रेशन तांदळाच्या पिठापासून आज मस्त असा चटपटीत आपण नाश्ता तयार करणार आहोत. घरातील सर्वच आवडीने खातील इतका मस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. चला तर मग Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एका कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. आता यामध्येच 1 चमचा मी साजूक तूपसुद्धा घातलेला आहे. साजूक तुपामुळे चव चांगली येते. आता इथे मी मोहरी घातलेली आहे पाव चमचा, मूठभर मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आता हे मस्त असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मोहरी जी आहे ती चांगली तडतडली पाहिजे आणि शेंगदाणे जे आहेत ते चांगले कुडकुडीत तयार झाले पाहिजेत. इथे मी 1 चमचा चण्याची डाळ घेतलेली आहे. चण्याची डाळ स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर आपण 1 चमचा ह्यामध्ये उडदाची डाळ घालणार आहोत. ही डाळसुद्धा आपण कपड्याने चांगली चोळून पुसून घ्यायची आहे. अर्धा चमचा मी इथे जिरं घातलेलं आहे. 2 ते 3 हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत 10-12 आणि मस्त अशी खमंग फोडणी आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. तर हे छान असं परतून घ्यायचं आहे. यानंतर ह्यामध्ये 2 सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत. सुकी लाल मिरच्यामुळे काय होतं, तिखटपणा तर येईलच पण दिसायलाही छान दिसतं. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत काजूचे तुकडे. तर इथे मी 10-12 काजूचे तुकडे घातलेले आहेत. चांगलं हे मस्त असं परतून घ्यायचं आणि चांगलं कुरकुरीत तयार करून घ्यायचं आहे फोडणी. आता यामध्ये थोडंसं हिंग घातलेलं आहे पाव चमचा, पाव चमचा हळद घातलेली आहे आणि आता हळद देखील आपल्याला मस्त अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे, चांगली शिजवून घ्यायची. यामध्येच आता चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. इथे मीठ जे आहे ते आपल्याला फक्त फोडणीपुरताच घालायचं आहे. आता मस्त अशी ही फोडणी तयार करून घेतलेली आहे. मस्त सर्व जिन्नस जे आहेत ते मस्त कुरकुरीत तयार झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपण ह्या शेवया घालणार आहोत. तर ह्या शेवया ज्या आहेत त्या मी तांदळाच्या पिठापासून तयार केलेल्या आहेत आणि ह्या सुटसुटीत करून घेतलेल्या आहेत. मस्त अशा मऊसूत ह्या शेवया तयार झालेल्या आहेत. आता ह्या शेवया कशा तयार केल्या ते आपल्याला पाहायचं आहे. तर इथे मी हे फोडणीमध्ये घालते आणि तुम्हाला दाखवते की ह्या शेवया मी कशा तयार केलेल्या आहेत. तर आता थोडंसं परतून घेऊया आपण आणि बघूया ह्या शेवया आपण कशा तयार केल्या. तर इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ आणि हे तांदळाचं पीठ रेशन तांदळाचं पीठ आहे. जे रेशनचे तांदूळ मी धुवून उन्हामध्ये सुकवले आहेत आणि त्याचं पीठ तयार करून आणलं गिरणीमध्ये. अगदी बारीक पीठ आहे हे. आणि आता 1.5 कप मी हे पीठ घेतलेलं आहे. 1.5 कप पिठासाठी 1.5 कपच आपल्याला पाणी लागणार आहे. हे पाणी जे आहे ते आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर इथे मी हे पाणी जे आहे ते गॅसवर ठेवून उकळून घेते आहे. पाणी छान उकळलं गेलं पाहिजे. आता पाणी इथे छान उकळलेलं आहे.
आता पिठामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया पिठापुरतंच आणि 1 चमचा मी इथे साजूक तूप घातलेला आहे. ह्याऐवजी तुम्ही तेलाचा वापर देखील करू शकता, पण साजूक तुपाची चव छान येते, त्यामुळे मी इथे साजूक तूप वापरलेलं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर आपलं उकळलेलं जे पाणी आहे ते ह्यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आणि पाणी गरम आहे त्यामुळे चमच्यानेच आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करून अंदाज घेत घेत आपल्याला हे पाणी घालायचं आहे ह्यामध्ये. हात बिलकुल लावायचा नाही आहे कारण पाणी फार उकळलेलं आहे. तर मी थोडं थोडं करून ह्यामध्ये पाणी घालते आहे आणि ह्याचा आपला एक घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे पिठाचा. इथे पाणी जे आहे ते आपलं आता सर्व संपलेलं आहे. बरोबर हे 1.5 कप पाणी आपल्याला इथे लागलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण अगदी ह्याला चांगलं मळून मळून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच मळायचं आहे. हाताने या पद्धतीने आपल्याला 5-6 मिनटं हे चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ गरम आहे तर काळजी घेत आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी आता हे पीठ जे आहे ते चांगलं मळून घेतलेलं आहे 5-6 मिनटं आणि एकदम मऊ असं हे पीठ तयार करून झालेलं आहे. आता 1 चमचा साजूक तूप मी अजून वरून घालून घेते आहे आणि मस्त असं चोळून घेते आहे. आता चांगलं ह्याला मळून घ्यायचं मस्त. बघा पीठ मस्त आपलं इथे तयार झालेलं आहे. असंच पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अगदी मऊ पीठ तयार झालेलं आहे. आता इथे मी चकलीचं भांडं घेतलेलं आहे आणि शेवयांचा साचा मी ह्यामध्ये घातलेला आहे. तेल लावून घेतलेलं आहे पूर्ण भांड्याला आणि इथे इडलीच्या प्लेटला देखील तेल लावून घेतलेलं आहे. आता पीठ जे आहे ते चांगलं मळून घ्यायचं आणि ह्या साच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. पूर्ण साचा भरून घ्यायचा आणि ह्याच्या शेवया आपण तयार करणार आहोत. अगदी मस्त मऊसूत अशा ह्या शेवया तयार होतात. आता तुम्ही ह्या ज्या शेवया आहेत त्या इडलीच्या भांड्यात पण अशा पद्धतीने तयार करून घेऊ शकता. साऊथमध्ये ह्याला इडियप्पम असं म्हणतात. तर हे तुम्ही नारळाच्या चटणीसोबत देखील खाऊ शकता. असंच स्टीम करून घ्यायचं आणि हे नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. पण इथे मी आज ह्याचा उपमा तयार करणार आहे. तर या पद्धतीने मी अशा ह्या शेवया करून घेतलेल्या आहेत. आता हे स्टँड जे आहे ते मी चांगलं अरेंज करून घेतलेलं आहे. आता इडलीच्या भांड्यामध्ये मी इथे 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये आता हे स्टँड ठेवून ह्या सर्व इडल्या ज्या आहेत किंवा इडियप्पम जे आहे ते मी मस्त असंच वाफवून घेणार आहे. आता जर का इडलीच्या पात्रामध्ये तुम्हाला करायचं नसेल तर प्लेटमध्ये पण तुम्ही हे तयार करून घेऊ शकता. तर मी इथे एक प्लेट घेतलेली आहे आणि ह्या प्लेटमध्ये ह्या शेवया आपण तयार करून घेऊया. तर आपल्या इथे आपण तांदळाच्या शेवया म्हणतात, shirvle म्हणतात, तर साऊथमध्ये ह्याला इडियप्पम म्हणतात. तर ह्या तांदळाच्या शेवया आपण मस्त अशा तयार करून घेऊया.
बघा मस्त मऊसूत असे झालेले आहेत आणि त्या सुट्ट्या होतात व्यवस्थित, कारण आपण याच्यामध्ये तूप देखील वापरलेलं आहे. अगदी मस्त तयार झाल्या आहेत नाजूकशा. तर आता हे इडियप्पम जे आहेत ते मस्त असे तयार झालेले आहेत. 5-7 मिनटं मी ह्याला मस्त असं स्टीम दिलेला आहे आणि आता हे स्टँड जे आहे ते आपण काढून ठेवू. आणि आता मी एक स्टँड ठेवलेला आहे या पाण्यामध्ये, जी आपण प्लेट आहे तीसुद्धा चांगलं स्टीम करून घेणार आहोत. ही प्लेट घातलेली आहे यामध्ये आणि ह्याला देखील आपण वाफवून घेऊ, मस्त असं शिजवून घेऊ. आता हे इडियप्पम जे आहे ते आपण काढून बघूया. बघा इझिली निघतात, अगदी मस्त हे तयार होतात. नारळाच्या चटणीसोबत सांबरसोबत देखील तुम्ही असंच हे खाऊ शकता. पण इथे आज आपण ह्याच्या शेवया तयार करून उपमा तयार करणार आहोत. तर हा देखील मस्त एक नाश्ता तयार होतो. तर हे मस्त बघा प्लेट पण अगदी चांगली निघालेली आहे, अजिबात हे चिकटलेलं नाही आहे आणि झटपट तयार होणारा नाश्ता आहे, घरच्याच साहित्यात होणारा नाश्ता आहे. आता बघा हे प्लेटमधल्या शेवया ज्या आहेत त्यासुद्धा मी मस्त अशा स्टीम करून घेतलेल्या आहेत आणि बघा मस्त तयार झालेल्या आहेत, अगदी छान नाजूक आहेत ह्या. आता हे सर्व आपण मस्त असं सुटसुटीत तयार करून घेऊया ह्याच्या शेवया. बघा अगदी मोकळ्या होतात, बिलकुल एकमेकांना चिकटत नाहीत, कारण आपण ह्यामध्ये तूप वापरलेलं आहे. आता हे सर्व या पद्धतीने आपण सुट्या करून घ्यायच्या आहेत. कधी तुम्हाला शेवया तयार करायच्या असतील आणि जर घरात शेवया नसतील तर अशा आयत्या वेळेला तुम्ही तांदळाच्या पिठाच्या शेवया तयार करून घेऊ शकता किंवा नाश्त्याला एक वेगळा प्रकार म्हणून पण तयार करून घेऊ शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील असा हा मस्त असा शेवयांचा नाश्ता आहे. मऊसूद आहे, खायलाही छान चविष्ट आहे, घरच्या साहित्यात तयार होणार आहे आणि झटपट इन्स्टंट नाश्ता आहे. तेव्हा एकदा जरूर ट्राय करून बघा. वरून मी मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे, लिंबू पिळलेला आहे, साखर घातलेली आहे, त्यामुळे हा एकदम चटपटीत असा नाश्ता तयार झालेला आहे. आणि आता हा नाश्ता जो आहे तो प्लेटमध्ये आलेला आहे. बघा मस्त सुटसुटीत ह्या शेवया तयार झालेल्या आहेत. तर इथे रेशन तांदळाच्या पिठापासून मी मस्त असा हा नाश्ता आज तयार केलेला आहे. तांदळाचं पीठ तुम्ही कुठलंही वापरू शकता. वरून मस्त अशी कोथिंबीर घालूया आणि आपला नाश्ता आता तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.